नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज बदनापूर तालुका, जालना जिल्हा या ठिकाणी आहोत. आपण ज्यांच्या शेतामध्ये उभे आहोत त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ एकदा.
माझं नाव करण सिंग जारवाल. तर माझ्या मोसंबीच्या झाडांना जर पूर्वी म्हणजे तीन महिन्यापूर्वी जरी बघितलं तर याच्यातले कमीत कमी असे झाडं होते म्हणजे निम्मे झाडं तरी म्हणजे काढून म्हणजे ठेवण्याच्या लायकीचे होते, म्हणजे फुटते हो तसेच होते.
हां, काढून टाकण्याच्या स्थितीतले होते.
आणि म्हणजे झाड ठेवायची मानसिकताच नव्हती राहिलेली म्हणजे खरं तर म्हणजे तर याच्यापूर्वीच मी दोन वर्षापूर्वी पाचशे झाडं काढून टाकले होते असेच म्हणजे फळावर आलेले म्हणजे आठ दहा वर्षाचे.
अच्छा, हां हां, बरोबर.
पण इथं शेजारी बाग होतं, तिथं ट्रीटमेंट चालू होती.
हां
तिकडं आम्ही सहज म्हणजे गेलो मी आणि गब्बर सिंग बघ तिथं बघायला बघ त्यांचे खूप पैसे येतात कशामुळे येतात, बाकीचे पण बाग आहे म्हणून तिथं जाऊन बघितलं तर त्या बागातून म्हणजे बाहेर निघू वाटत नव्हतं आम्हाला, म्हणजे भरतसिंग भवरे यांचं बाग होतं.
हां, बरं, हां, बरं, हां हां,
त्याच्यानंतर म्हटलं आपण बघावं कमीत कमी जाऊ दे, आपण एवढा खर्च करतो थोडं हो बघू एकदा हे करून.
बरोबर बरोबर,
तर आता मी तीन महिन्यापासून ट्रीटमेंट चालू केलेली आहे.
हां,
तर भरपूर म्हणजे असं फरक मला कधीच म्हणजे मोसंबीचा बाग मी लहान असल्यापासून पण एवढं कधीच जाणवलं एवढे झाडं फुटतील किंवा असं म्हणजे, आणि हे झाडं पण सुधारतील हे तर मला अजिबात हे नव्हती.
बरोबर बरोबर. म्हणजे ट्रीटमेंट चालू करण्याच्या अगोदर झाडांची कंडिशन कशी होती?
पूर्ण पिवळे आणि म्हणजे झाडांना नुसतं फक्त काड्या दिसायच्या, पा पाला दिसायचंच नाही कुठं.
काड्या दिसायच्या, बरोबर. आणि पूर्ण लीक झालेला बाग होता, म्हणजे पूर्ण आघारी मारलेली होती बागेने आणि पिवळसरपणा होता.
हो
पण आजच्या कंडिशनला आता आपण बघू शकतो, दाखवायचं येऊन हे बघा, पूर्ण अशा पद्धतीचे बर्ड्स त्याला आलेले आहेत, पूर्ण गुंडे आलेले आहेत.
पूर्ण पिवळसरपणा.
आणि विशेष म्हणजे पानगळ न होता याच्यातून ही मादीकळी बाहेर आलेली आहे. म्हणजे पूर्ण त्या प्रकारची फूट आता वॉटरशूटमधून ही फूट निघ निघून आलेली आहे. अशी फूट फार क्वचित असते आणि ह्या फुटीमध्ये फार जास्त ताकद असते, कारण वॉटरशूटमधून जी फूट निघते सर ती फार स्ट्रॉंग असते आणि पुढे चालून भविष्यात जी ड्रॉपिंग होते त्याची शक्यता पण फार कमी असते.
नाही सुरुवातीला मी भरपूर फवारणी करायचो, पण म्हणजे नियोजन नसताना जिथं म्हणजे प्रमाण किती टाकायचं आहे किंवा कुठलं औषध वापरायचं तसं नव्हतं नियोजन.
हां, बरोबर बरोबर बरोबर,
म्हणजे कुठलंही फवारणी करून द्यायचं, कुठलंही खत कधी सोडून द्यायचं किंवा ते नियोजन म्हणजे ते पण नव्हतं माहिती.
हां हां, हम्म, हम्म,
आणि ते जरी फवारणी केली तर ते कधी कधी जास्त प्रमाण होऊन जायचं किंवा ज्यावेळेस फवारणी त्यावेळेस फवारणी होऊन जायची चुकून.
हां हां, बरोबर,
आणि एवढं झाडं म्हणजे आता सुरुवातीला मला ह्यावेळेस पण वाटलं होतं औषध फवारताना बाबा निघतं का नाही, मनात थोडी शंका राहतेच ना, म्हणजे झाडं निघतील का नाही आपण करतोय म्हणजे हो.
हां, बरोबर बरोबर, हां, खर्च वाया जाईल असं वाटत होतं.
पण जेवढं रेग्युलर खर्च होतो त्या त्या प्रमाणात खर्च म्हणजे खर्चाचं काही जास्त म्हणजे असं हे नाही म्हणजे जास्त खर्च झाला किंवा काही, पण झाडांचं हे फूट बघून म्हणजे खरंच चांगलं वाटतं.
बरोबर. तुमचे बंधूच आहे भारतसिंग बोवरे, त्यांची ट्रीटमेंट बघितली तुम्ही, तुम्हाला चांगले वाटले, मग तुम्ही त्यांची बघून तुम्ही चालू केले.
हो हो त्यांची बघून म्हणजे त्यांची बघितल्यानंतर म्हणजे त्या दिवसापासून असं वाटलं म्हणजे तिथूनच बाबा आपल्याला म्हणजे हां ते पण जॉबला आहे, मी पण सर्व्हिसला आहे, पण म्हणजे आपलं बघून होत नाही, पण ते जर करू शकतो आपण नाही करू शकतो म्हणजे.
बरोबर, हां हां, शंभर टक्के. आता तुम्ही समाधानी का?
हो समाधानी.
बरं, सरांची सुद्धा ट्रीटमेंट चालू आहे, सेम जवळपास दोन अडीच महिन्यापासूनच चालू आहे. तर तुम्हाला कसं जाणवलेलं आहे नेमकं?
मला बी फरक दिसला. म्हणजे पहिला मला असं वाटायचं की मला झाडामध्ये भरपूर ज्ञान आहे, म्हणजे भरत काकाचे झाड बघितले मग असं वाटलं की आपण कमी आहे याच्यामध्ये, चाळीस टक्के कमी आहे, साठ टक्के माझ्याकडे ज्ञान होतं पण चाळीस टक्के कमी वाटलं मला स्वतःला, म्हणून तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं की आम्हाला हे करायचं आहे म्हणून.
हां हां हो, बरोबर बरोबर बरोबर. दोन अडीच महिन्यामध्ये आपण स्टोरेज पिरियडमध्ये काम केलं, त्याच्यानंतर आता फ्लॉवरिंग स्टेजमध्ये, तर झाडांमध्ये ग्रीनरी, पानसंख्या याच्यामध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
हां, बदल दिसला मला आता भरपूर.
पूर्ण बदल झाला.
हा, पूर्ण बदल झालेला आहे.
बरं, याच्यामध्ये हां हां हां
पहिलं मी अद्रकचं ट्रीटमेंट करायचं ना, हे सुषमानवर माहीत होते पण कधी वापरायचे ते माहीत नव्हते.
बरोबर.
म्हणजे हां, कधी वापरायचे, हां हां, ते टाईम टेबल माहीतच नव्हतं.
कशा पद्धतीने वापरायचे, कुठल्या स्टेजमध्ये वापरायचे, बरोबर बरोबर. आणि कुठले घटक कशासोबत चालतात, कुठले चालत नाही, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे.
हां, हे ज्ञान नव्हतं आम्हाला.
बरोबर.
करायचं म्हणून करायचं, समजा कोणी वापरलं का आपण दुकानदार सांगितलं की वापरायचं.
हां हां बरोबर. आता तुम्ही सुद्धा ह्या बागेत आले ते माझ्यासोबत पहिल्या व्हिजिटला, तर त्यावेळेस सर सुद्धा नव्हते इथं, आपणच व्हिजिट केली होती या बागेमध्ये.
हां हां, पहिलं बघितलं. हां,
त्यावेळेस ही बाग कशी वाटली वाटली होती आपल्याला?
एकदम म्हणजे असं पिवळसर होतं आणि त्याच्यात काही जाणच दिसत नव्हती.
हां, म्हणजे फक्त तीन ते चार महिन्यामध्ये या बागेमध्ये फरक दिसून आला आपल्याला.
हा फरक आला एकदम.
आपण काय काय प्रोसेस केली बरं?
आपण आता हे कॅन सोडल्या काय फवारणी केल्या चार पाच चार फवारणी केल्या.
बरं, स्टोरेजमध्ये काही फवारण्या केल्या, काही ड्रिचिंग केल्या आपण?
हां हां, दोन बेसिंग केल्या.
दोन ड्रिचिंग केल्या आणि खताचा बेसल डोस भरलेला आहे.
हां हां हा, एवढेच आहे.
एवढीच प्रोसेस आतापर्यंत झालेली आहे. चालेल शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.